काही शहरं दिवसा ओळखीची वाटतात, पण रात्री ती स्वतःची वेगळीच ओळख उघड करतात. आज मी उभा आहे मध्य आशियातील शांत शहर दुशांबेमध्ये. दिवसा साधं शांत आणि रात्री रात्री इथे सुरू होतं एक वेगळंच जग. इथे प्रत्येक लाईट मागे एक कथा आहे, प्रत्येक गाण्यामागे एक संस्कृती आणि प्रत्येक चेहऱ्यामागे एक अनुभव. आजचा हा व्लॉग आहे फक्त पार्टी दाखवण्यासाठी नाही, तर ती समजून घेण्यासाठी. ताजिकिस्तानचं नाईट लाईफ कल्चर. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे क्लब्स आणि बार्सची खरी माहिती, लोकल नियम, पर्यटकांनी घ्यायची काळजी आणि अशा बऱ्याच गोष्टी जे बहुतांश लोक तुम्हाला सांगत नाही. हा प्रवास आहे लाईट्सच्या पलीकडे पाहण्याचा, आवाजांच्या आड दडलेलं वास्तव समजून घेण्याचा आणि एका शहराच्या रात्रीची खरी ओळख शोधण्याचा. तर चला, दुशांबेच्या रात्रीच्या जगात पाऊल टाकूया. तर मित्रांनो, तजिकिस्तान सिरीजच्या परत एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं जोरदार स्वागत आहे. टायटल आणि थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलंच असेल की आजचा व्हिडिओ कशा संदर्भात असणार आहे. तर येस, आज आपण जाणून घेणार आहोत ताजिकिस्तानच्या नाईट लाईफ बद्दल. दिवसा शांत असणाऱ्या या शहराला रात्री काय होतं, सगळी इन्फॉर्मेशन देणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला इंस्टाग्रामवरती फॉलो करायला विसरू नका. सध्या मी आहे ताजिकिस्तानची राजधानी दुशांबेमध्ये. बऱ्याचशा लोकांना असं वाटत असेल की ताजिकिस्तान एक मुस्लिम कंट्री आहे, सो इतर काही मुस्लिम देशांसारखीच ऑर्थोडॉक्स असेल, पण नाही. ताजिकिस्तान जरी एक मुस्लिम देश असला तरी इथली नाईट लाईफ अतिशय खतरनाक आणि वेगळी आहे. मला देखील इथे येईपर्यंत या गोष्टीची कल्पना नव्हती, पण मी जेव्हा स्वतः अनुभवलं तेव्हा मनात एकच विचार आला, आपण थायलंड व्हिएतनाम मध्ये तर नाही. मीन्स थायलंड व्हिएतनाम पेक्षा इथली नाईट लाईफ मला फार वेगळी वाटली. आता ती कशी सांगतो. इथे तुम्हाला वेगवेगळे क्लब्स बघायला मिळतील जे रात्री 1 ते 1:30 वाजता सुरू होतात आणि सकाळपर्यंत चालू असतात. इथे टाइम लिमिटचा काही विषयच नाही. इथे प्रत्येक क्लबची वेगवेगळी एंट्री फी तुम्हाला द्यावी लागते, त्यानंतरच तुम्हाला क्लबमध्ये प्रवेश मिळतो. मी इथे 2 क्लब्स व्हिजिट केले होते, सो त्या दोन्ही क्लब्स बद्दल सांगतो. एका क्लबचं नाव आहे मॅनहटन आणि त्या क्लबची एंट्री फी होती 30 सोमोनी. त्यानंतर जसं तुम्ही क्लबच्या आतमध्ये प्रवेश करता तसं आतमध्ये मोबाईल फोन, कॅमेरा अशा कुठल्याही गोष्टी अलाउड नाहीये. त्यामुळे मी तिथे खूप जास्त काही व्हिडिओज आणि फोटोज काढले नाहीत, पण जेवढे काही फोटोज किंवा व्हिडिओ आहेत ते मी या व्हिडिओ सोबत जोडतोय. त्यानंतर जसे तुम्ही आतमध्ये जाता तसं तुम्हाला एक टेबल बुक करावा लागतो. टेबलची प्राइस पण वेगवेगळी असते, लाईक 40 ते 80 सोमोनी पर्यंत तुम्हाला टेबल भेटेल. सो तुम्हाला पाहिजे त्या हिशोबाने तिथे तुम्ही टेबल बुक करू शकता. जे पण तुम्हाला काही ऑर्डर करायचं आहे, जसं की लिकर असेल, सॉफ्ट ड्रिंक असेल, स्नॅक्स असेल, अशा सगळ्या वस्तूंच्या किमती तिथे वेगवेगळ्या आहेत. सिंपल छोट्या बिअरची प्राइस आहे 30 सोमोनी.
हॅलो.
How are you? What is your name?
My name is Sumaya.
Sumaya? Nice to meet you, Sumaya. My name is Vishal. I'm from India. Your English is very good. Okay? Bye bye. <laughs> यार, मला ही छोटी मुलगी त्या बजरंगी भाईजानमधल्या मुन्नी सारखी वाटली, तशीच दिसत होती ना थोडी. तर हा, मी सांगत होतो की आतमध्ये एंट्री केल्या केल्या तुम्हाला पहिले टेबल बुक करावा लागतो. त्याची कॉस्ट असते 40 ते 80 सोमोनी. मोठा ग्रुप असेल तर मोठा टेबल बुक करू शकता, 2-3 जण असाल तर छोटा टेबल बुक करू शकता. त्यानंतर तुम्ही फूड किंवा ड्रिंक ऑर्डर करू शकता. फॉर एक्झाम्पल, एक छोटी बिअर जर तुम्ही ऑर्डर केली, जिला आपल्याकडे पाइंट म्हणतात, तर तुम्हाला तिथे ती मिळेल 30 सोमोनीला. एक डिसेंट तास दीड तास जर तुम्हाला इथली नाईट लाईफ एन्जॉय करायची झाली ना, तर अप्रॉक्स 150 सोमोनी तुम्हाला लागू शकतात. दुसरा इथला क्लब आहे ज्याचं नाव आहे दुस्ती क्लब. इथली एंट्री फी होती 20 सोमोनी. आत गेल्यावर पुन्हा टेबलची प्राइस सेम होती, 40 ते 80 सोमोनी. रस्त्याने चालत असताना मला अचानक इंडियन एम्बेसी दिसली. हा बघू शकता तुम्ही आपल्या भारताचा झेंडा. मी अजिबात एक्सपेक्ट केलं नव्हतं की मला ताजिकिस्तान सारख्या एका मुस्लिम देशात अशा प्रकारची नाईट लाईफ बघायला मिळेल. So strange. जर आतमध्ये व्हिडिओ काढू शकलो असतो ना, तर अजून बऱ्याच इंटरेस्टिंग गोष्टी मला तुम्हाला दाखवता आल्या असत्या. पण आतमध्ये मोबाईल किंवा कॅमेरा अजिबातच अलाउड नव्हता. इव्हन फोटो क्लिक करणं पण अलाउड नव्हतं. सो आत या गोष्टी खूप स्ट्रिक्ट फॉलो केल्या जातात. त्यामुळे तुम्ही जेव्हा स्वतः आत जाता तेव्हा तुम्हाला या सगळ्या गोष्टी एक्सपिरियन्स करायला मिळतात. मीन्स मी तर जेव्हा आतमध्ये गेलो तेव्हा यार लिटरली शॉक झालो होतो. म्हटलं यार हे काय आहे? मी बऱ्याच देशांमध्ये नाईट लाईफ बघितली आहे, थायलंडमध्ये, व्हिएतनाममध्ये, इव्हन इंडोनेशियामध्ये बऱ्याच ठिकाणी, पण इथला एक्सपिरियन्स खतरनाक होता. अशी नाईट लाईफ मी पहिल्यांदाच बघितली, खूप जास्त युनिक आहे. तर मी तुम्हाला नक्की रेकमेंड करेल की जर तुम्ही दुशांबेला येत असाल ना, तर एकदा इथल्या नाईट लाईफचा एक्सपिरियन्स नक्की घ्या, काहीसा युनिक एक्सपिरियन्स भेटेल. बाकी आता निघालोय जेवण करायला. असा हा छोटासा व्हिडिओ होता ताजिकिस्तानच्या नाईट लाईफ बद्दल. अजून बरीचशी माहिती आहे जी तुम्हाला देऊ इच्छितो, पण युट्यूबच्या गाईडलाईन्समुळे मला इथे सांगायला काही लिमिटेशन्स आहेत. सो जर अजून तुम्हाला डिटेलमध्ये काही माहिती हवी असेल तर मला इंस्टाग्रामला फॉलो करा, DM करा. सो मी जास्तीत जास्त माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करेन. चालता चालता एका ठिकाणी आलोय, एक इंडियन रेस्टॉरंट आहे, नाव आहे दिल्ली दरबार. बघू काय खायला मिळतं ते. निघालोय आता माझ्या हॉस्टेलकडे आणि सिटी बसमध्ये प्रवास करतोय. यार कसल्या भारी बसेस आहे यार इथल्या, पूर्ण इलेक्ट्रिक बस आहे, एक नंबर. या बसच्या प्रवासासाठी मी पे केले 2 सोमोनी आणि दुशांबेमध्ये बसने कुठेही जा तुम्हाला लागतील फक्त 2 सोमोनी. सो यार हे भारी वाटलं मला. थांबूया आजच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला ताजिकिस्तानच्या नाईट लाईफची माहिती कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. आपल्या हक्काचा मराठी चॅनल आहे, सो चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला इंस्टाग्रामवरती फॉलो करायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye from Dushanbe, Tajikistan. Jai Hind, Jai Maharashtra.